सहदेव सातभाई यांच्यावर जो परळी येथे प्राणघातक हल्ला झाला होता त्या हल्ल्याच्या अनुषंगाने बीड व परळी पोलिसांनी सात जणांवर मकोकाची कारवाई करण्यात आली होती पण त्या सात जणांपैकी मकोकामधून वगळण्यात आलेले आहेत बीड व परळी पोलिसांनी ज्या वेळेस सातभाई प्रकरणाचं चार्जशीट हे पोलीस महानिरीक्षकांकडे पाठवण्यात आलं त्याच्यामधून पाच जणांची नावं पोलीस महानिरीक्षकांनी वगळण्यात आले पण विशेष व आश्चर्याची बाब म्हणजे गोट्या गीतेचं नाव पण मकोकामधून वगळण्यात आलेलं आहे गोट्या गीतेला आतापर्यंत परळी परे व बीड पोलीस अटक करू शकली नाहीत वरून त्याला चौकशीला बोललेली नाही त्याला अटक केलेलं नाहीये बऱ्याच गुन्ह्यामध्ये तो, तो संशयित आरोपी आहे त्याच्यावर असंख्य महाराष्ट्रामध्ये गुन्हे दाखल आहेत गोट्या गीतेवर पण पोलीस महानिरीक्षकांनी पण कोणतीही दखल न घेता त्याच्यावरचा मकोका हटवण्यात आलेला आहे वगळ त्याचं व त्याच्यासोबत चौघादांचे नाव वगळण्यात आलेले आहेत सर्वसामान्य जनतेला हात जोडून विनंती आहे की गोट्या गीतेसारखे सराईत गुन्हेगार आहेत तर मकोकामधून पोलीस महानिरीक्षक व पोलीस अधिकारी असे जर वगळत असतील तर सर्वसामान्य जनतेसाठी कायदा व न्याय व विश्वास राहायचा नाहीये त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला मी आवाहन करतो की सगळ्यांनी ह्या प्रकरणामध्ये लक्ष घालावं बटाके त्याला लवकरात लवकर अटक करून त्याच्यावर पुन्हा एकदा मकुकाची कारवाई करण्यात यावी एवढी विनंती करू